उठा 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 उठा. एक मिनिट, एक बस बस, रुक जा. हा, जम जा, जम जा. मागे वा, मागे वा, मागे वा.
सडक अर्जुनी तालुक्यात शिवशाही बसचा भीषण अपघात, बारा जणांचा मृत्यू. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात झालेल्या शिवशाही बस अपघातात एकूण आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झाला आहे, तर तीन लोक गंभीर जखमी असून सव्वीस लोक किरकोळ जखमी आहेत. सर्व जखमींवर गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. अकरा मृतकांपैकी नऊ मृतकांची ओळख पटली असून अन्य तीन मृतकांची ओळख अद्यापही पटलेली नाही.
लोकनायक न्यूज.